Operation सिंदूरच्या यशाचे रोज नवे आणि अभिमानास्पद पुरावे हाती येत आहेत. भारताने पाकिस्तानच्या अकरा एअरबेसेसवरती ऑपरेशन सिंदूरमध्ये मोठा मारा केला होता आणि त्यात पाकिस्तानच्या वायुदलाचं जवळपास वीस टक्के नुकसान झालंय. लष्करी परिमाणानुसार वीस टक्के नुकसान हे प्रचंड मोठं समजलं जातं. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्यासोबत आहेत. सोमेश, वीस टक्के नुकसान कुठल्याही सैन्य दलाला, कुठल्याही एअरफोर्सला एक मोठा धक्का आहे वीस टक्के नुकसान होणं. हा सोमेश,
पूर्वी पाकिस्तानचं वायुदल हे जवळपास पंचवीस ते तीस वर्ष मागे गेलेले आहे भारतासोबतच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये झालेल्या संघर्षात, एवढा आपण नक्की म्हणू शकतो. त्याचं कारण असं आहे की ज्या प्रकारचे पुरावे आणि आकडे समोर येत आहेत त्यावरून इतकं नक्की आणि वेगवेगळ्या जगभरातल्या डिफेन्स अनालिस्टनी जे मत मांडले त्यावरून देखील हे सांगितलं जाऊ शकतं. म्हणजे नूर खान एअरबेस असेल, रहीम यार खान एअरबेस असेल, सरगोदाचा एअरबेस असेल, चकलालाचा एअरबेस असेल, यापैकी अनेक एअरबेसेसवर भारतीय हवाई दलाने थेट हल्ला केला. विशेष म्हणजे या एअरबेसेसवर हल्ला होत असताना पाकिस्तानची एअर डिफेन्स यंत्रणा किती कुचकामी आहे आणि तिच्यावरही आम्ही मात केलेली आहे, हा संदेशही जगभरात गेला. आणि त्यासोबतच जर आपण दोन ठिकाणच्या एअरबेसेसचे फोटो पाहिले तर आपल्याला एक गोष्ट जाणवते, ती म्हणजे भारतीय वायुदलाने कारवाई करत असताना दोन ठिकाणचे हँगर फोडलेले आहेत. हँगर म्हणजे जवळपास पाच चार ते पाच फुटाच्या एवढी जाड अशी भिंत आणि त्या भिंतीच्या कर्वमध्ये खाली विमानं ठेवलेली असतात आणि ही पूर्ण भिंत ही मेटल आणि स्पेशल सिमेंट कॉन्क्रीटनी बनवली जाते की जी मोठ्यात मोठा मिसाईलचा मारा होऊनही शक्यतो फुटत नाही. परंतु दोन वायुदलाचे त्यांच्या हँगर फोडलेले आहेत की ज्या हँगर खाली विमानं सुरक्षितपणे ठेवलेली असतात. त्यामुळे पाकिस्तानची किती विमानं उद्ध्वस्त झाली आहेत, पाकिस्तानच्या एअर बेसेसना किती जबरदस्त दणका बसलेला आहे याची मोजदाद नाही आहे.
हम्म
आणि त्यामुळेच सध्या जी आकडेवारी समोर येते त्यानुसार पाकिस्तानची एअरफोर्स ही किमान पंचवीस ते तीस वर्ष मागे गेलेली आहे या सगळ्या Operation Sindoor दरम्यान भारतासोबत झालेल्या संघर्षामुळे.
अगदी खरे सोमेश, अगदी ठरवून स्पेसिफिक अशा पद्धतीचा मारा केला होता. खरं तर खूप नुकसान न करण्याचाही प्रयत्न असेल, पण तरीही वीस टक्के नुकसान झालं असेल तर आणखीन मारा केला असता तर काय झालं असतं, हा एक याचं एक उदाहरणच आहे इथे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.